काय की फक्त राज्यात सोळा तारखेपासून सोळा ऑक्टोबर पासून ते सतरा अठरा एकोणीस वीस पर्यंत राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे सर्व दूर काही पडणार नाही ना, म्हणून खास करून हा शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा नसता शेतकऱ्याला वाटेल की हे सगळीकडे पडतो का काय सगळीकडे नाही पडणार काही भाग सोडून देईल म्हणून ज्यांचा हार्बर पेरायचा असेल ज्वारी पेरायची असेल जर तुमची जमिनीतली ओल हरकत असेल तर तुम्ही तुमचं पेरणीचा निर्णय घेऊ शकता तुम्ही पेरू शकता म्हणून हे अंदाज लक्षात येतात पण राज्यात आता ज्यांच्या काही सोयाबीन काढणं चालू आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्या पंधरा तारखेला सोयाबीन जर उघड्या असतील तर त्याच्यावर झाकून घ्या कारण की राज्या सोळा ऑक्टोबर पासून ते वीस ऑक्टोबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार पा। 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 आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात सोळा ऑक्टोबरला तो पाऊस काय होणार आहे एक यवतमाळ जिल्हा नांदेड जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये सुरुवात होणार आहे सतरा ऑक्टोबरला काय परत काही भागात पडणार आहे अठराला पुन्हा दुसरा वेगळा भाग देणार आहे असं करत करत एकोणीसवीस एकवीस बावीस पर्यंत राज्यात विखुर्लेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा खूप काही मोठा पडणार नाही मुसळधार काही पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता पाऊस आता परतीचा आता हे शेवटचा पाऊस आहे आता पाऊस निघून जाणार आहे आणि दोन नोव्हेंबरला मध्ये चांगली थंडी येणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी आनंद लक्ष द्यायचा ज्यांचं सोयाबीनचं शेत खाली झालं असं तुम्ही तुमचं पेरणी करू शकता त्याच्यानंतर ज्वारी पेरायची तर ज्वारी पेरू शकतात हरबर पेरू शकता ओल हाडकत असेल तर पेरू शकतात पेरणीचा निर्णय तुम्ही तुमचा स्वतः घ्या पेरायचा का नाही ते ठरवा फक्त तुम्हाला एक सांगू इच्छितो राज्यात मात्र सोळा ऑक्टोबर ते वीस वीस एकवीस बावीस ऑक्टोबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे खूप काही मोठा पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा हा केवळ अंदाज कशामुळे दिला की राज्यातल्या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणं चालू आहे कोणाचं सोयाबीन उघड्यावर आहे मका देखील उघड्या कापून ठेवलेली तर तुम्ही काय करा सोळा तारखेपासून झाकण्याची तयारी ठेवण्याची तयारी करावी आणि हे पाहू शकता आम्ही देखील हे सोयाबीन काढणं हे रोटर देखील करणं चालू आहे तर आता लगेच आम्ही देखील आता पेरणी एक आता दोन दिवसात लगेच सुरू देखील करणार आहे आता ह्या दोन दिवसाच्या नंतर हे देखील आता याचे रोटा एट सगळं झाल्याच्या नंतर पीएडचा आम्ही देखील निर्णय घेणार आहेत म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा काय झालं आता कांद्याचे म्हणजे ते बी टाकणं चालू होतं कांद्यावाल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता कांदा टाकण्यासाठी देखील पोषक वातावरण आहे कारण की झाला आता पाऊस आता हे शेवटचा आहे शेवटचा पाऊस सगळीकडे जास्त पडत नसतो फक्त विकुरलेल्या स्वरूपाचा पडतो म्हणून कांदा लक्षात राज्यात सर्व दूर नाही पाऊस पण सोळा ते ह्या चार पाच दिवस सोळा सोळा तारखेपासून ते वीस एकवीस ऑक्टोबर पर्यंत दररोज वेगळ्या भागात पडणार आहे म्हणून तुमचं कांद्याचं रोप टाकायचं ते देखील दाखवू शकता त्याच्यानंतर हरभरा देखील पेरू शकता ज्वारी देखील पेरू शकता त्याच्यानंतर शेत देखील दुरुस्त कर करा त्याच्यानंतर सोयाबीन देखील तुम्ही काय करा तुमच्या सुड्या उघड्या असतील तर ते देखील झाकून घ्या म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर राज्यात काय होणार आहे दोन नोव्हेंबरला थंडी देखील येणार आहे म्हणून परत परत सांगाय ते सांगायलो म्हणून हे अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर काय होणार झाल्याच्या नंतर राज्यात चांगली अशी खूप अशी धुई धुराळे धुके देखील येणार आहे दिपोळीमध्ये दिपोळी झाल्याच्या नंतर देखील येणार आहे मग आपणच समजून घ्यायचा की आता पाऊस आता निघून गेला म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर थंडीची देखील चावल लागणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ज्यांचं शेत हडकत असेल तर तुम्ही पेरणीचा निर्णय घ्या म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यात पेरणी करत असताना हरभरा पेरणी करत असताना ज्वारी पेरणी करत असताना बियाण्याला काय करा बुरशीनाशक लावा कारण कि ते पेरल्याच्या नंतर मर्दी के लागत नाही म्हणून हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं हा पाऊस जे पडणार आहे आता परत एकदा शेवटी शेवटी सांगतो की हा पाऊस सुरुवातीला काय होणार आहे इकडल्या मध्ये परिच्याकडून सुरू नांदेड लातूर धाराशिव यवतमाळ त्याच्यानंतर लातूर जिल्हा ह्या पट्ट्याकडून सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर ते, ते पाऊस काय होणार आहे पूर्व विदर्भ पश्चिमी दर्भ एक दिवस उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र त्याच्यानंतर असा वेगवेगळ्या भागात पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश दररोज वेगवेगळ्या भागात असं मुक्कम पकडणार आहे सगळीकडे काही का पडणार नाही काही भाग सोडून देखील दे म दे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे हा सर्वदूरचा पाऊस नाही कारण की हा जाता जाता पाऊस येत असतो म्हणून शेवटचा पाऊस आहे जाता जाता भाग बदलत पाऊस पडणार आहे सरोदूर काय पडणार नाही म्हणून हा तुम्ही तुमचा काय करा की फक्त राज्यात सोळा तारखेपासून सोळा ऑक्टोबर पासून ते सतरा अठरा एकोणीस वीस पर्यंत राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे सर्व दूर काही पडणार नाही म्हणून खास करून हा शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा नसता शेतकऱ्याला वाटेल की हे सगळीकडे पडतो काय काय सगळीकडे नाही पडणार काय भाग सोडून देईल म्हणून ज्यांचा हार्बर पेरायचा असेल ज्वारी पेरायची असेल जर तुमची जमिनीतली ओल हडकत असेल तर तुम्ही तुमचं पेरणीचा निर्णय घेऊ शकता तुम्ही पेरू शकता म्हणून हे अंदाज लक्षात येतात पण राज्यात आता ज्यांच्या काही सोयाबीन काढणं चालू आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्या पंधरा तारखेला तुम्ही उघड्या असल्या तर तुमच्या सोयाबीन जर उघड्या सुड्या उघड्या असतील तर त्याच्यावर झाकून घ्या कारण की राज्या सोळा ऑक्टोबर पासून ते वीस ऑक्टोबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात सोळा ऑक्टोबरला तो पाऊस काय होणार आहे एक यवतमाळ जिल्हा नांदेड जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये सुरुवात होणार आहे सतरा ऑक्टोबरला काय परत काही भागात पडणार आहे अठराला पुन्हा दुसरा वेगळा भाग देणार आहे असं करत करत एकोणीसवीस एकवीस बावीस पर्यंत राज्यात विखुर्लेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा खूप काही मोठा पडणार नाही मुसळधार काही पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता पाऊस आता परतीचा आता हे शेवटचाच पाऊस आहे आता पाऊस निघून जाणार आहे आणि दोन नोव्हेंबरला मध्ये चांगली थंडी येणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना आनंद लक्ष द्यायचा ज्यांचं सोयाबीनचं शेत खाली झालं असं तुम्ही तुमचं पेरणी करू शकता त्याच्यानंतर ज्वारी पेरायची तर ज्वारी पेरू शकतात हरबर पेरू शकता ओल हरकत असेल तर पेरू शकतात पेरणीचा निर्णय तुम्ही तुमचा स्वतः घ्या पेरायचा का नाही ते ठरवा फक्त तुम्हाला एक सांगू इच्छितो राज्यात मात्र सोळा ऑक्टोबर ते वीस वीस एकवीस बावीस ऑक्टोबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे खूप काही मोठा पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा हा केवळ अंदाज कशामुळे दिला की राज्यातलं सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणं चालू आहे कोणाचं सोयाबीन उघड्यावर आहे मका देखील उघड्या कापून ठेवलेली तर तुम्ही काय करा सोळा तारखेपासून झाकण्याची तयारी ठेवण्याची तयारी करावी आणि हे पाहू शकता आम्ही देखील हे सोयाबीन काढलं आणि हे रोटर देखील करणं चालू आहे तर आता लगेच आम्ही देखील आता पेरणी एक आता दोन दिवसात लगेच सुरू देखील करणार आहे आता ह्या दोन दिवसाच्या नंतर हे देखील आता याचे रोटा एट सगळं झाल्याच्या नंतर पेरणीचा आम्ही देखील निर्णय घेणार आहेत म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा परत काय झालं आता कांद्याचे म्हणजे ते बी टाकणं चालू होतं कांद्यावाल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता कांदा टाकण्यासाठी देखील पोषक वातावरण आहे कारण की झाला आता पाऊस आता हे शेवटचा आहे शेवटचा पाऊस सगळीकडे जास्त पडत नसतो फक्त विखुरलेल्या स्वरूपाचा पडतो म्हणून कांदा लक्षात राज्यात सर्व दूर नाही पाऊस पण सोळा ते ह्या चार पाच दिवस सोळा सोळा तारखेपासून ते वीस एकवीस ऑक्टोबरपर्यंत दररोज वेगळ्या भागात पडणार आहे म्हणून तुमचं कांद्याचं रूप टाकायचं जातं ते देखील टाकू शकता त्याच्यानंतर हरभरा देखील पेरू शकता ज्वारी देखील पेरू शकता त्याच्यानंतर शेत देखील दुरुस्त करा त्याच्यानंतर सोयाबीन देखील तुम्ही काय करा तुमच्या सुड्या उघड्या असतील तर ते देखील झाकून घ्या म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर राज्यात काय होणार आहे दोन नोव्हेंबरला थंडी देखील येणार आहे म्हणून परत परत ते सांगायलो म्हणून ही अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर काय होणार आहे दीपाली झाल्याच्या नंतर राज्यात चांगली अशी खूप अशी धुई धुराळे धुके देखील येणार आहे दिपोळीमध्ये दिपोळी झाल्याच्यानंतर देखील येणार आहे मग आपणच समजावून घ्यायचा की आता पाऊस आता निघून गेला म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर थंडीची देखील चावू लागणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ज्यांचा शेत हडकत असेल तर तुम्ही पेरणीचा निर्णय घ्या म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात द्यायचा आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यात पेरणी करत असताना हरभरा पेरणी करत असताना ज्वारी पेरणी करत असताना बियाण्याला काय करा बुरशीनाशक लावा कारण की ते पेरल्याच्या नंतर मर्दी के लागत नाही म्हणून हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं हा पाऊस जे पडणार आहे आता परत एकदा शेवटी शेवटी सांगतो की हा पाऊस सुरुवातीला काय होणार आहे इकडल्या म्हणजे पर म्ह याच्याकडून सुरू नांदेड लातूर धाराशिव यवतमाळ त्याच्यानंतर लातूर जिल्हा ह्या पट्ट्याकून सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर ते पाऊस काय होणार आहे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ एक दिवस उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र त्याच्यानंतर असा वेगवेगळ्या भागात पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश दररोज वेगवेगळ्या भागात असं मुक्काम पडणार आहे सगळीकडे काही पडणार नाही काही ना, भाग सोडून देखील दे, दे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या म्हणजे हा सर्वदूरचा पाऊस नाही कारण की हा जाता जाता पाऊस येत असतो म्हणून शेवटचा पाऊस आहे जाता जाता भाग बदलत पाऊस पडणार आहे सरोदूर काय पडणार नाही म्हणून हा तुम्ही काय करा की फक्त राज्यात सोळा तारखेपासून सोळा ऑक्टोबरपासून ते सतरा अठरा एकोणीस वीस पर्यंत राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे सर्व दूर काही पडणार नाही म्हणून खास करून हा शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा नसता शेतकऱ्याला वाटेल की हे सगळीकडेच पडतो का काय सगळीकडे नाही पडणार काय भाग सोडून देईल म्हणून ज्यांचा हार्बर पेरायचा असेल ज्वारी पेरायची असेल जर तुमची जमिनीतली ओल हरकत असेल तर तुम्ही तुमचं पेरणीचा निर्णय घेऊ शकता तुम्ही पेरू शकता म्हणून हे अंदाज लक्षात येतात पण राज्यात आता ज्यांच्या काही सोयाबीन काढणं चालू आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्या पंधरा तारखेला तुम्ही उघड्या असल्या तर तुमच्या सोयाबीन जर उघड्या असतील सुड्या उघड्या असतील तर त्याच्यावर झाकून घ्या कारण की राज्यात सोळा ऑक्टोबर पासून ते वीस ऑक्टोबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात सोळा ऑक्टोबरला तो पाऊस काय होणार आहे एक यवतमाळ जिल्हा नांदेड जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये सुरुवात होणार आहे सतरा ऑक्टोबरला काय परत काही भागात पडणार आहे अठराला पुन्हा दुसरा वेगळा भाग देणार आहे असं करत करत एकोणीस वीस एकवीस बावीस पर्यंत राज्यात विखुर्लेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षाचा खूप काही मोठा पडणार नाही मुसळधार काही पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता पाऊस आता परतीचा आता हे शेवटचा पाऊस आहे आता पाऊस निघून जाणार आहे आणि दोन नोव्हेंबरला मध्ये चांगली थंडी येणार आहे म्हणून हो राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात द्यायचा ज्यांचं सोयाबीनचं शेत खाली झालं असं तुम्ही तुमचं पेरणी करू शकता त्याच्यानंतर ज्वारी पेरायची तर ज्वारी पेरू शकतात हरभरं पेरू शकता ओल हडकत असेल तर पेरू शकतात पेरणीचा निर्णय तुम्ही तुमचा स्वतः घ्या पेरायचा का नाही ते ठरवा फक्त तुम्हाला एक सांगू इच्छितो राज्यात मात्र सोळा ऑक्टोबर ते वीस वीस एकवीस बावीस ऑक्टोबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे खूप काही मोठा पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा हा केवळ अंदाज कशामुळे दिला की राज्यातलं सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणं चालू आहे कोणाचं सोयाबीन उघड्यावर आहे मका देखील उघड्यावर कापून ठेवलेली तर तुम्ही काय करा सोळा तारखेपासून झाकण्याची तयारी ठेवण्याची तयारी करावी आणि हे पाहू शकता आम्ही देखील हे सोयाबीन काढलं आणि हे रोटर देखील करणं चालू आहे तर आता लगेच आम्ही देखील आता पेरणी एक दोन दिवसात लगेच सुरू देखील करणार आहे आता ह्या दोन दिवसाच्या नंतर हे देखील आता याचे रोटर सगळं झाल्याच्या नंतर पेरणीचा आम्ही देखील निर्णय घेणार आहेत म्हणून आंदाज लक्षात घ्यायचा परत काय झालं आता कांद्याचे म्हणजे ते बी टाकणं चालू होतं कांद्यावाल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता कांदा टाकण्यासाठी देखील पोषक वातावरण आहे कारण की झाला आता पाऊस आता हे शेवटचा आहे शेवटचा पाऊस सगळीकडे जास्त पडत नसतो फक्त विकुरलेल्या स्वरूपाचा पडतो म्हणून कांदा लक्षात राज्यात सर्व दूर नाही पाऊस पण सोळा ते ह्या चार पाच दिवस सोळा ता सोळा सोळा तारखेपासून ते वीस एकवीस ऑक्टोबर पर्यंत दररोज वेगळ्या भागात पडणार आहे म्हणून तुमचं कांद्याचं रोप टाकायचं ते देखील दाखवू शकता त्याच्यानंतर हरभरा देखील पेरू शकता ज्वारी देखील पेरू शकता त्याच्यानंतर शेत देखील दुरुस्त कर। करा त्याच्यानंतर सोयाबीन देखील तुम्ही काय करा तुमच्या सुड्या उघड्या असतील तर ते देखील झाकून घ्या म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर राज्यात काय होणार आहे दोन नोव्हेंबरला थंडी देखील येणार आहे म्हणून परत परत सांगा ते सांगायलो म्हणून हे अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर काय होणार झाल्याच्या नंतर राज्यात चांगली अशी खूप अशी धुई धुराळे धुके देखील येणार आहे दिपोळीमध्ये दिपोळी झाल्याच्या नंतर देखील येणार आहे मग आपणच समजून घ्यायचा की आता पाऊस आता निघून गेला म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर थंडीची देखील चावल लागणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ज्यांचा शेत हडकत असेल तर तुम्ही पेरणीचा निर्णय घ्या म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात द्यायचा आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यात पेरणी करत असताना हरभरा पेरणी करत असताना ज्वारी पेरणी करत असताना बियाण्याला काय करा बुरशीनाशक लावा कारण कि ते पेरल्याच्या नंतर मर्दी देखील लागत नाही म्हणून हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं हा पाऊस जे पडणार आहे आता परत एकदा शेवटी शेवटी सांगतो की हा पाऊस सुरुवातीला काय होणार आहे इकडल्या म्हणजे पर म्ह याच्याकडून सुरु नांदेड लातूर धाराशिव यवतमाळ त्याच्यानंतर लातूर जिल्हा ह्या पट्ट्याकडून सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर ते पाऊस काय होणार आहे पूर्वही दर्भ पश्चिमी दर्भ एक दिवस उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र त्याच्यानंतर असा वेगवेगळ्या भागात पूर्वी विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश दररोज वेगवेगळ्या भागात असं मुक्काम पडणार आहे सगळीकडे काही पडणार नाही काही भाग सोडून देखील दे, दे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे हा सरोदूरचा पाऊस नाही कारण की हा जाता जाता पाऊस येत असतो म्हणून शेवटचा पाऊस आहे जाता जाता भाग बदलत पाऊस पडणार आहे सरोदूर काय पडणार नाही म्हणून हा तुम्ही काय करा की फक्त राज्यात सोळा तारखेपासून सोळा ऑक्टोबरपासून ते सतरा अठरा एकोणीस वीस पर्यंत राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे सर्व दूर काही पडणार नाही म्हणून खास करून हा शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा नसता शेतकऱ्याला वाटेल की हे सगळीकडेच पडतो का काय सगळीकडे नाही पडणार काही भाग सोडून देईल म्हणून ज्यांचा हार्बर पेरायचा असेल ज्वारी पेरायची असेल जर तुमची जमिनीतली ओल हरकत असेल तर तुम्ही तुमचं पेरणीचा निर्णय घेऊ शकता तुम्ही पेरू शकता म्हणून ह्या अंदाज लक्षात येतात पण राज्यात आता ज्यांच्या काही सोयाबीन काढणं चालू आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्या पंधरा तारखेला तुम्ही सोयाबीन जर उघड्या असतील सुड्या उघड्या असतील तर त्याच्यावर झाकून घ्या कारण की राज्या सोळा ऑक्टोबर पासून ते वीस ऑक्टोबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात सोळा ऑक्टोबरला तो पाऊस काय होणार आहे एक यवतमाळ जिल्हा नांदेड जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये सुरुवात होणार आहे सतरा ऑक्टोबरला काय परत काही भागात पडणार आहे अठराला पुन्हा दुसरा वेगळा भाग देणार आहे असं करत करत एकोणीसवीस एकवीस बावीस पर्यंत राज्यात विखुर्लेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा खूप काही मोठा पडणार नाही मुसळधार काही पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता पाऊस आता परतीचा आता हे शेवटचा पाऊस आहे आता पाऊस निघून जाणार आहे आणि दोन नोव्हेंबरला मध्ये चांगली थंडी येणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी आनंद लक्षात द्यायचा ज्यांचं सोयाबीनचं शेत खाली झालं असं तुम्ही तुमचं पेरणी करू शकता त्याच्यानंतर ज्वारी पेरायची तर ज्वारी पेरू शकतात हरबर पेरू शकता ओल हरकत असेल तर पेरू शकतात पेरणीचा निर्णय तुम्ही तुमचा स्वतः घ्या पेरायचा का नाही ते ठरवा फक्त तुम्हाला एक सांगू इच्छितो राज्यात मात्र सोळा ऑक्टोबर ते वीस वीस एकवीस बावीस ऑक्टोबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे खूप काही मोठा पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा हा केवळ अंदाज कशामुळे दिला की राज्यातल्या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणं चालू आहे कोणाचं सोयाबीन उघड्यावर आहे मका देखील उघड्या कापून ठेवलेली तर तुम्ही काय करा सोळा तारखेपासून झाकण्याची तयारी ठेवण्याची तयारी करावी आणि हे पाहू शकता आम्ही देखील सोयाबीन काढणं हे रोटर देखील करणं चालू आहे तर आता लगेच आम्ही देखील आता पेरणी एक दुन दिवसा दिखेल करना आता दोन दिवसात लगेच सुरू देखील करणार आहे आता ह्या दोन दिवसाच्या नंतर हे देखील आता याचे रोटा एट सगळं झाल्याच्या नंतर पेयचा आम्ही देखील निर्णय घेणार आहेत म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा परत काय झालं आता कांद्याचे म्हणजे ते बी टाकणं चालू होतं कांद्यावाल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता कांदा टाकण्यासाठी देखील पोषक वातावरण आहे कारण की झाला आता पाऊस आता हे शेवटचा आहे शेवटचा पाऊस सगळीकडे जास्त पडत नसतो फक्त विकुरलेल्या स्वरूपाचा पडतो म्हणून कांदा लक्षात राज्यात सर्व दूर नाही पाऊस पण सोळा ते ह्या चार पाच दिवस सोळा सोळा तारखेपासून ते वीस एकवीस ऑक्टोबर पर्यंत दररोज वेगळ्या भागात पडणार आहे म्हणून तुमचं कांद्याचं रोप टाकायचं ते देखील दाखवू शकता त्याच्यानंतर हरभरा देखील पेरू शकता ज्वारी देखील पेरू शकता त्याच्यानंतर शेत देखील दुरुस्त करा त्याच्यानंतर सोयाबीन देखील तुम्ही काय करा तुमच्या सुड्या उघड्या असतील तर ते देखील झाकून घ्या म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर राज्यात काय होणार आहे दोन नोव्हेंबरला थंडी देखील येणार आहे म्हणून परत परत ते सांगायलो म्हणून हे अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर काय होणार झाल्याच्या नंतर राज्यात चांगली अशी खूप अशी धुई धुराळे धुके देखील येणार आहे दिपोळीमध्ये दिपोळी झाल्याच्या नंतर देखील येणार आहे मग आपणच समजावून घ्यायचा की आता पाऊस आता निघून गेला म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर थंडीची देखील चाव लागणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ज्यांचा शेत हडकत असेल तर तुम्ही पेरणीचा निर्णय घ्या मग म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात द्यायचा आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यात पेरणी करत असताना हरभरा पेरणी करत असताना ज्वारी पेरणी करत असताना बियाण्याला काय करा बुरशीनाशक लावा कारण कि ते पेरल्याच्या नंतर मर्दी देखील लागत नाही म्हणून हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं हा पाऊस जे पडणार आहे आता परत एकदा शेवटी शेवटी सांगतो की हा पाऊस सुरुवातीला काय होणार आहे इकडल्या मध्ये पर म्हणजे विदर्भ याच्याकडून सुरू नांदेड लातूर धाराशिव यवतमाळ त्याच्यानंतर लातूर जिल्हा ह्या पट्ट्याकडून सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर ते, ते पाऊस काय होणार आहे पूर्व विदर्भ पश्चिमी दर्भ एक दिवस उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र त्याच्यानंतर असा वेगवेगळ्या भागात पूर्वी विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश दररोज वेगवेगळ्या भागात असं मुक्कम पंगडणार आहे सगळीकडे काही पडणार नाही काही भाग, ना का ना का ना का भाग सोडून देखील दे, दे म्हणून हा लक्षात घ्यायचा म्हणजे हा सर्व दूरचा पाऊस नाही कारण की हा जाता जाता पाऊस येत असतो म्हणून शेवटचा पाऊस आहे जाता जाता भाग बदलत पाऊस पडणार आहे सर्वदूर काय पडणार नाही म्हणून हा तुम्ही काय करा की फक्त राज्यात सोळा तारखेपासून सोळा ऑक्टोबर पासून ते सतरा अठरा एकोणीस वीस पर्यंत राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे सर्व दूर काही पडणार नाही म्हणून खास करून हा शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा नसता शेतकऱ्याला वाटेल की हे सगळीकडे पडतो काय सगळीकडे नाही पडणार काही भाग सोडून देईल म्हणून ज्यांचा हार्बर पेरायचा असेल ज्वारी पेरायची असेल जर तुमची जमिनीतली ओल हडकत असेल तर तुम्ही तुमचं पेरणीचा निर्णय घेऊ शकता तुम्ही पेरू शकता म्हणून हे अंदाज लक्षात येतात पण राज्यात आता ज्यांच्या काही सोयाबीन काढणं चालू आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्या पंधरा तारखेला तुम्ही उघड्या असल्या तर तुमच्या सोयाबीन जर उघड्या असतील सुड्या उघड्या असतील तर त्याच्यावर झाकून घ्या कारण की राज्यात सोळा ऑक्टोबर पासून ते वीस ऑक्टोबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात सोळा ऑक्टोबरला तो पाऊस काय होणार आहे एक यवतमाळ जिल्हा नांदेड जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये सुरुवात होणार आहे सतरा ऑक्टोबरला काय परत काही भागात पडणार आहे अठराला पुन्हा दुसरा वेगळा भाग देणार आहे असं करत करत एकोणीस वीस एकवीस बावीसपर्यंत राज्यात विखुर्लेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा खूप काही मोठा पडणार नाही मुसळधार काही पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षायचा